श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. कशा आहेत माझ्या सर्व ताई? आणि मी आज अशी गुलाबी कलरची साडी नेसलेली आहे. साडी कशी दिसत आहे सांगा. मला या साडीचा कलर आणि शायनिंग खूप आवडतं. काठपदर साड्यांपेक्षा अशा साड्या खूप छान वाटतात बघा. जर तुम्ही दिवसभर जर नेसला तरीसुद्धा कंटाळा येत नाही, खूपच छान वाटतं. परत परत नेसाव्या अशा ह्या साड्या आहेत.
मैत्रिणींनो, आज आहे रविवार आणि रविवारी मी कोणती संडे स्पेशल भाजी केलेली होती ती मी दाखवलेली आहे. साधी सोपीच दिसायला येत पुढे ये पुढे ये.
काय नको.
याचा असं चालू असते बघा. मी बोलालो की याचं काहीतरी चालू असते. कुणाची पोरं असतील अशी? हे बघा, असतील काय अशी?
नसणारच. तुझं पोरग एकदम असं वेगळंच आहे.
उद्या आहे भोगी आणि भोगीची सगळी तयारी मी आज तुम्हाला
काय काय केले
बोलू का नको रे श्री बो मैत्रिणींनो, आज आहे रविवार आणि उद्या आहे भोगी. भोगीची आमच्या इकडं कशी तयारी असते किंवा काय काय साहित्य असतं ते सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आज एक संडे स्पेशल मी भाजी केलेली होती. म्हणजे सगळं साहित्य होतं घरात कुरम्याचं, फ्लॉवर, वाटाणा, परत बटाटा हेच घातलेलं आहे. बाकीचं काय म्हणजे असं पनीर वगैरे काय घातलेलं नाही, साधी सिंपलच केलेलं आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि जिरा राईस जरा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे मी, तो पण कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि भोगीचं आमच्या इकडली पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी साहित्य दाखवणार आहे आज आणि रेसिपी काय आपण उद्याच करणार आहे ती. आणि साहित्य काय काय असतं आमच्या इकडं, कारण प्रत्येक भागाची प्रत्येक भाग बदलला की प्रत्येक भागाची पद्धत वेगवेगळी असते, त्यामुळं मी तेच दाखवणार आहे. आमच्या इकडं काय काय कोणतं कोणतं साहित्य आम्ही भोगीच्या भाजीला वापरतो. आता उद्या सोमवार आहे. सोमवार असल्यामुळे कसं होतं तर आता उद्या सकाळी तर माझा उपवास आहे. बारक्या मुलाचं काय चाललंय बघा,
पिढापिढी
असं पिडत असतोय. कुणाकुणाची मुलं पिडतात सांगा?
भरपूर जणांची पिडतात, मी एकटाच पिडत नाही.
तुझ्यासारखी कोण पिडत नसतील, एकच आहे पण खूप पिडतो, एकटाच आहे.
आता उद्या सोमवार असल्यामुळे माझा तर सकाळी उपवास आहे. मग आता हा शाळेत जाणार, शाळेत जाताना हा काय भाकरी वगैरे नेत नाही, त्यामुळे याला चपाती द्यायला लागणार. मग आता राहिलं कोण हे नाही एकटंच, त्यामुळे मी भोगीची भाकरी काय भाजी असेल ती संध्याकाळीच करणार आहे, कारण सकाळी खायला कोण नाही आहे. सकाळी आपलं शाबू करायची आणि यांच्यापुरत्या चार चपात्या आणि भाजी करायची, बाकीचं काय करायचं नाही. संध्याकाळी मग सगळी भाजी करणार आहे. आमच्याकडे प आमच्याकडे कोणत्या पद्धतीने भाजी बनवतात ते दाखवते मी तुम्हाला. खरं तो व्हिडिओ तुम्हाला परवा दिवशी येणार आणि आज भोगीच्या भोगीची जी तयारी आहे त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्याला येणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. श्रीच्या मावशांनो, श्रीमध्ये आत्ताच्यात आणि आधीच्यात काही तुम्हाला फरक वाटतो?
आधीच्या कुठेही व्हिडिओ आहे, मी चार पाच व्हिडिओ आहे.
माप व्हिडिओ जायस उंची वाढल्या, चेहऱ्यात काय फरक झालाय?
नाहीच, चेहऱ्यात काय फरक नाही.
होय नाही? हाय तसं आहेस?
आहे तसा.
श्रीच्या मावशांनो कमेंट करून सांगा मला, श्री आधीच्या व्हिडिओमध्ये कसा दिसत दिसतोय आणि आत्ता ह्या वर्षभरात कसा दिसतोय. उंची तर माझ्यापेक्षा उंच झालाय बघा, पाठीमागसारखं दिसते. मा मी त्याच्या इथं लागाले आता, इथं एवढी एवढी कसना उंची माझ्यापेक्षा जास्त झाली त्याची. पप्पांपेक्षा एवढा कमी असेल.
नाही नाही, पप्पासने बरोबर झाली.
बरोबर आहेस?
पप्पासने बरोबर आहे.
नाही, एवढं कमी असणार आहे पप्पांपेक्षा.
नाही नाही, बरोबर आहे. पप्पांसोबत बघ की तू.
माझ्यापेक्षा उंच झालाय. झालं, पोरं मोठी झाली आता.
त्यानंतर मी दुकानातूनच भाजी आणायला गेलेले. भाजी आज खूपच महाग होती, तर मी संध्याकाळी गेले असल्यामुळे थोडीशी बरी मिळाली, नाही तर काही खरं नाही. आमच्या इकडं असं बिब्बा पण लागतो बघा. सीझन बाय सीझन भाज्या आपण ज्या सीझन बाय सीझन येतात त्या खाल्ल्या पाहिजेत. जे ते सण ऋतुमानानुसार आलेले असतात. आता संक्रांत ही थंडीत येते, तर थंडीत आपण संक्रांत येते त्यावेळी काय काय खायचं असतं तर तीळ, गूळ हे सगळे उष्ण पदार्थ, कारण थंडी असते. थंडी असल्यामुळे काय होतं तर शरीरातले हाडदुखीचा खूप जणांना त्रास होतो बघा थंडीमुळे. त्यामुळे या सणाला कसं केलेलं आहे तर सगळे उष्णतेचे पदार्थ खायचं. उदाहरणार्थ बाजरी असून दे किंवा तीळ असून दे, गुळ असून दे, यामुळे काय होतं तर आपल्या शरीरामध्ये ऊब निर्माण होते आणि त्यामुळे हाडं वगैरे दुखत नाहीत. त्या एकंदर काय सणाचा सुद्धा हेतू काय आहे तर सणांचा पण उद्देश काय आहे तर आपलं शरीर स्वास्थ्य आधी व्यवस्थित राहणं हे सुद्धा म्हणजे सणासु सणासुदीच्या ह्याच्यातसुद्धा आपल्याला ते शिकवलेलं आहे आपल्या पूर्वजांनी. म्हणजे शरीर हीच खरी संपत्ती आहे बघा. असं तर काय आपण इतर वेळी बाजरीची भाकरी वगैरे किंवा तिळगुळ आणून काही खाणार नाही किंवा तिळाचे गुळाचे असे कोणते पदार्थ आपण खाणार नाही. त्यामुळे एक सणच तयार केलेला आहे ज्या ह्याने त्या दिवशी कसं आपल्या पोटात तेवढंच ते पदार्थ जातील आणि आपल्या शरीराला पौष्टिक असं सगळं मिळेल.
वरणा मैत्रिणीनं वीस रुपये पावशेर आणि कांद्याची पात दहा रुपये. यातली मोठी घेतला तर वीस रुपये आणि मेथी दहा रुपये, वीसला दोन पेंड्या. आणि हरभरा दहा रुपये, परत वाटाणा तीसला अर्धा आणि गाजर वीसला अर्धा, वांगी वीस रुपये पावशेर, चारच आलेली. आणि बोरं काय मी आमचे जे दुकान मालक आहेत त्यांच्यातनं आणली, त्याने आणलेली होती त्यातनं एक पाच बोरं. आणि ह्या बिब्या आहेत बघा, या मेन म्हणजे आमच्या इकडे लागतात. प्रत्येक लोटक्यात एक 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 घालायला लागतात. आणि ही पाच लोटकी तीस रुपये. अशी पाच लोटकी पुजायची आणि यात सगळं साहित्य घालायचं आणि एक झाकण याच्यावर झाकायचं असतं. असा आपला आज भोगीचा बाजार आहे. बाकीचा काय मी बाजार आणला नाही, कारण उद्या सोमवार आमच्या इकडे बाजार असतो, त्यामुळे बाकीचा काय आणला नाही. भोगीचं जे जे उद्या लागतं तेवढंच आणलं.
बाजारात भाजीसुद्धा मैत्रिणींनो आता हरभरा एकदम जर ताजा असेल तर तो जास्त महाग होता आणि असं थोडासा सोकलेला वगैरे असला तर थोडा त्याचा दर कमी होता. म्हणजे भाजीच्या क्वालिटीनुसार त्याचा दर ठरलेला होता. आता ही लोटकी पण पुजण्याची पद्धत प्रत्येकांच्याकडे वेगळी आहे. आमच्या इकडे तर यांना लोटकी म्हणतात, आता तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत. एकेकांच्याकडे कसं पद्धत आहे तर जेवढ्या सुवासण्या असतील तेवढी लोटकी म्हणजे खण ते पुजले जातात. पाच लोटक्यांचा एक खण असा म्हटला जातो आणि तो पुजला जातो. आता इथं मी रेसिपी दाखवत आहे तुम्हाला. फ्लॉवर निवडून घेतलेला आणि गरम पाण्यामध्ये काय केलेलं तर मीठ टाकलेलं होतं आणि त्यामध्ये फ्लॉवर घातलेला आहे. म्हणजे काय होतं तर गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे त्याच्यात किडे वगैरे काही बारीक असतील तर निघणार. मी व्यवस्थित निवडलेला आहे तरीसुद्धा मी गरम पाण्यात घातला आणि ते काळपटपणा जो फ्लॉवरला आलेला असतो तो निघून जातो कोमट पाण्यामध्ये घातल्यामुळे.
त्यानंतर इथं आता मी कांदा असा लांबडा लांबडा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो पण लांबडे चिरून घेतलेले आहेत आणि कांदा आणि टोमॅटो भाजून घेणार आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घेणार आहे. तिकडं ते आपलं शिजत आहे तो पण इकडं आपण ह्यो मसाला तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं काय होतं तर वेळेची बचत होते आणि गॅसची पण बचत होते. मध्ये मध्ये मी तिकडं पण हलवत आहे. थोडासा कांदा लाल झाला की आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. टोमॅटो आणि कांदा आपला चांगला भाजून होईपर्यंत आपण इकडं ही आलं लसणाची पेस्ट तयार करून घेऊया. कोणत्याही भाजीत मी जास्त मसाला वापरत नाही मैत्रिणींनो, मसाल्याचं प्रमाण आमच्यात थोडं कमीच असतं. आता आपली ही पेस्ट तयार झालेली आहे आणि कांदा आणि टोमॅटोसुद्धा आपला चांगला भाजलेला आहे, तो आपण काढून घेऊया. यामध्ये मी काय केलेलं आहे तर सुकं खोबरं थोडंसं टाकलेलं आहे बारीक बारीक चिरून, ते सुद्धा मी आता तेलामध्ये चांगलं भाजून घेते. आणि थोडंसं गार झालं की मगच आपल्याला काय करायचं आहे तर बारीक करून घ्यायचं आहे, कारण गरम गरम असताना कसं होतं तर बारीक करायचं नाही, मिक्सरच्या भांड्यामध्ये ते व्यवस्थित बारीक होत नाही, गार झाल्यावर बारीक करायचं. आणि त्यानंतर मी इकडं बटाटा तळून घेणार आहे. बटाटा बटाटासुद्धा मी चिरून पाण्यात घालून ठेवलेला, कारण बटाटा चिरल्या चिरल्या पाण्यात टाकायचा, नाहीतर त्याचा कलर बदलतो, काळा पडतो बटाटा आणि मऊ पण पडतो. त्यामुळे बटाटा लगेच चिरल्या चिरल्या पाण्यात टाकायचा. तुम्ही साल काढून बटाटा घेतला तरी चालेल, मी सालीसकट घेतलेला आहे. बटाटा असा तळून झालेला आहे आपला. कुर्मा करत आहे इथे मी. कुर्म्यासाठी ज्या ज्या भाज्या लागतील त्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही काजू घालू शकता, पनीर घालू शकता, पनीरसुद्धा तळून घ्यायचे मैत्रिणींनो. आणि या भाजीमध्ये तुम्ही कसुरी मेथीसुद्धा वापरू शकता, माझ्याजवळ काही नव्हती त्यामुळे मी वापरली नाही. आणि फ्लॉवर जो आपण गरम पाण्यामध्ये घालून ठेवलेला त्याचा कलर बघू शकता तुम्ही, कलर पूर्ण असा फ्लॉवर पांढरा झालेला आहे. ज्यावेळी मी निवडत होते त्यावेळी काळा काळा असा दिसत होता, पण आता गरम पाण्यात घातल्यावर त्याचा कलर पूर्ण बदलला. आपल्या सगळ्या भाज्या तळून घेतल्यामुळे काय होणार आहे तर भाजी शिजायला सुद्धा वेळ लागणार नाही आणि भाजीला चव अप्रतिम येणार आहे. आणि तुम्ही बघू शकता या भाजीमध्ये मी मसाला काहीच वापरलेला नाही. एक पाच रुपयाची पुडी फक्त मी गरम मसाल्याची वापरणार आहे, तेवढाच मसाला आहे, बाकीचं काहीही नाही मी म-, मसाला वापरलेला. अगदी फोडणीला मी जिरं मोहरीसुद्धा वापरलेलं नाहीत. साधी बाधीच रेसिपी रेसिपी केलेली आहे, पण खूप छान झाली होती. असं काही नसतं की भरपूर मसाले घातल्यावरच भाजी चांगली होती, असं कधीच नसतं, चुकीची समजूत आहे ती. उलट जेवढं तुम्ही साधी सिंपल रेसिपी कराल तेवढी ती आधी अधिक चविष्ट लागते. जास्त मसाल्याचा वापर झाला तर ती भाजी चांगली लागत नाही. आणि मसालेदार जेवणामुळे आपले पोटसुद्धा खूप असं गच्च होतं आणि मळमळायसुद्धा लागतं बघा, पित्ताचा वगैरे त्रास आपल्याला चालू होतो. जास्त मसालेदार खाल्लं का नाही पदार्थ तर पोटसुद्धा बघा आपलं असं गच्च होतं, दुसऱ्या दिवशी मग काय खाऊ वाटत नाही. जेवण हे सात्विक आणि साधं सिंपल असावं, जास्त पण असं मसालेदार जेवण कधीच खाऊ नये. एक एक घरात खूप मसाले वापरतात, धना पावडर, जिरा पावडर, परत गरम मसाल्यासहित खडे मसाल्यांची पावडर रोजच्या जेवणात वापरतात. पण शक्यतो मसालेदार जेवण जास्तीत जास्त खाऊ नये. साधं सिंपल सात्विक आहार कधीही पचनास चांगला आपल्या आणि पोटाची कोणतीच तक्रार त्यामुळे होत नाही. त्यानंतर मी मटार आता काय केलेले आहेत, थोडेसे तळून घेतलेले आहेत. मटार काय आपले ताजेच होते, थोडेसे तळून घेतले, जास्त काय असं तळत बसले नाही. या भाजीमध्ये तुम्ही मगजबी किंवा काजू हे भिजत घालून सुद्धा त्याची पेस्ट सुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा भाजीचं म्हणजे टेस्ट खूप छान येते. किंवा क्रीम वापरू शकता तुम्ही भाजीमध्ये. मी इथं माझ्या घरात जे जे साहित्य होतं त्यापासूनच ही भाजी बनवलेली आहे. आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतलेली, सुकं खोबरं वगैरे, ती आधी भाजून घेणार आहे. आणि ती भाजल्यानंतर मग आलं लसणाची पेस्ट त्यामध्येच टाकणार आहे.
कांदा.
टोमॅटोच्या पेस्टला आपल्या काय जास्त नाही भाजलं चालेल, कारण की आपण कांदा आणि टोमॅटो तळूनच घेतलेला होता, खोबरं पण तळून घेतलेलं, पण आलं लसणाची पेस्ट आपली चांगली भाजली पाहिजे, कारण की ती जर तेलात चांगली नाही भाजली तर त्या भा आलं लसणाच्या पेस्टचा तसाच वास येणार. त्यानंतर ती भाजल्यानंतर मी हळद घातलेली आहे आणि त्या हळद घातल्यानंतर आपला जो रोजची चटणी असते बघा, रोज आपण जेवणात वापरतो ती दोन अडीच पळी मी घातलेली आहे. आणि चटणी हळद हे सगळं आता चांगलं तेल सुटूसपर्यंत भाजून घेणार आहे. ही क्रिया करत असताना आपण गॅस बारीकच करायचा आहे. इथे तुम्ही कुरम्याचा जो मसाला मिळतो तो सुद्धा दुधात घालून वापरू शकता किंवा काजू आणि मगजबी यांचे सुद्धा तुम्ही पेस्ट इथे वापरू शकता. मी काय के मी काय तसं आणलेलं नव्हता मसाला, कुरम्याचा मसाला काय मी आणला नव्हता, गरम मसाला आणलेला होता. त्यानंतर मसाला भाजल्यानंतर मी मटार घातलेले आहेत आणि बटाटू आणि आपलं जे फ्लॉवर होतं तळून घेतलेलं ते घातलेलं आहे. चांगलं आपण आता एकजीव करून घेणार आहे. या भाजीमध्ये पाणी वापरत असताना गरम पाण्याचाच वापर करायचा, गार पाणी वापरायचं नाही, नाहीतर भाजीची टेस्ट जी असते, चव जी असते ती बदलते. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला केलेला होता आपण ते भांडं पण धुवून यामध्ये घालायचं. हे पाहू शकता तुम्ही, गरम मसाल्याचं मी पाच रुपयाचं एक पॅकेट त्यामध्ये वापरलेलं आहे. आणि आता चांगलं ते सगळं मिक्स करून घेते. एक पाच मिनटं आपण असंच झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून काय होईल तर आपण जो गरम मसाला घातलेला होता तो सगळ्या आपल्या भाजीला लागेल. फ्लॉवर, बटाट बटाटो परत वाटाणे या भा सगळ्या भाज्यासनी तो लागेल. आणि इकडं मी आता गरम पाणी करायला ठेवणार आहे, कारण या भाजीमध्ये मला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. अशी कोणती तरी रेसिपी करायची म्हटलं की खायला खूप चांगलं लागतं, पण पसारा एवढा पडतो, भांडी एवढी पडतात आणि त्याच्या चिराचिरी आणि याच्या तयारीला खूप वेळ जातो. आपला रोजचा स्वयंपाक पूर्ण होतो तेवढी भाजी बनवण्यामध्ये, पण कधी तर असं वेगळं काहीतरी पाहिजेच. आणि भाजीला कलर बघू शकता तुम्ही, खूप छान आलेला आहे. आता यामध्ये मी काय करणार आहे तर थोडंसं गरम पाणी वतून घेणार आहे. म्हणजे तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला कशी रबरबीत पाहिजे आहे किंवा सुकी भाजी पाहिजे आहे त्याच्या अंदाजानुसार त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी आधी थोडंच घातलं, त्यानंतर मिक्सरचं जे भांडं होतं आपलं ते थोडं धुवून घातलं, कारण त्याला मसाला सगळा चिटकून बसलेला होता. आणि भाजीचा कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. आणि ही भाजी शिजायला वेळ लागणार नाही, कारण आपण सगळ्या भाज्या तळून घेतल्यामुळे त्या अर्ध्या कच्च्या शिजलेल्याच होत्या, त्यामुळे जास्त काही त्या भाजीला शिजवावं लागलं नाही. त्यानंतर इकडे मी काय करताय तर भात करत आहे, जिरा राईस. जिरा राईसमध्ये मी तेल कडूस प कड कडायला ठेवलं आणि त्यामध्ये जिरे घातलेले आहेत आणि मिरच्या मी हातानेच असं मोडून टाकत आहे, कारण की त्या मिरच्या लई बारीक जर चिरला तुम्ही तर मग लहान मुलांच्या दाताखाली येऊ शकतात. आणि या ग्लासने मी दोन ग्लास तांदूळ घेतलेले होते. दोन ग्लास तांदळाला चार ग्लास पाणी तुम्ही घालायचं आहे. जिरा राईससाठी ते एक नंबर म्हणजे व्यवस्थितच पाणी होतं. आणि हा भात मी सकाळ संध्याकाळचा दोन्ही टायमाचा करत आहे. यामध्ये मी थोडीशी आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर भरपूर घालून परत ते तेलामध्ये तांदूळ भाजून घेत आहे. आणि थोडासा गरम मसाला पण मी या भातामध्ये वापरणार आहे, कारण त्याची मग त्यामुळे काय होईल तर एक टेस्ट वेगळीच येईल. इथे तुम्ही गरम मसाला स्किप केला तरी चालेल, मला हवा होता त्यामुळे मी घातलेला आहे. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि गरम पाणी वापरलेलं आहे. मी पाणी मोजूनच ठेवलेलं होतं, दोन ग्लासला चार ग्लास पाणी बरोबर होतं. आणि इथं आपला जिरा राईस वगैरे तयार झालेला आहे. आणि आता मी देवाला निवद काढून घेते. आता हे सगळं निवडून ठेवणार. संध्याकाळचे वाजलेले आहेत, ह्यात पावणे दहा वाजलेत, म्हणजे सव्वा नऊ वाजलेत. कपडेसुद्धा मी आत्ता धुतली बाजारात आल्यावर, सकाळी कपडे धुतली नव्हती, आत्ता कपडे धुतल्यात. आत्ता मेथीची भाजी निवडायची, हरभरा निवडायचा, वाटाणा निवडायचा, वरणा निवडायचा, असं सगळं निवडा निवडा आत्ता करून ठेवलं तर सकाळी आपल्याला बरं पडतं. आणि ह्या बिब्या खरं म्हणजे लागतात आमच्या इकडे. याची माळ असते ती पन्नास रुपये म्हणायला लागला तो माणूस, काय आणले नाहीत. छान लागतात खरं खायला हे.
पन्नास रुपयाला माळ, त्याचा मान असतो म्हणून एवढं महाग आहे ते. आणलंच नाही मी. पाच आणल्या दहा रुपयाला पाच. आणि बोरं पण तीस रुपयाला पावशेर. बोरं पण खूप महाग होती, मग मी आणले नाही. दुकान मालकाने आमच्या आणलेले त्यातली पाच आणली आणि म्हटलं प्रत्येक लोटक्यात एक एक घाला येते. लोटकी पण यावेळी लई महाग आहेत मैत्रिणींनो. तीस रुपयाला ही छोटे आहेत म्हणून तीस रुपये आणि मोठी लोटकी चाळीस रुपये. ही काही लोटकी परत वापरायची पण नसतात. दिवाळीसाठी काय मी वेगळी लोटकी आणून ठेवलेली आहेत, हे काय वापरत नाही. असू दे, लहान असू दे मोठे असू दे, महानाला झाली झालं. मोठी तर आणून काय पुजायचीच आहेत आणि लहान पण पुजायचीच आहेत. चला आपल्या कामांना सुरुवात करूया, कारण सव्वा नऊ वाजून गेलं. जेवणं झाले का सर्वांची? आता उद्या पौर्णिमा आहे, सत्यनारायण करायचं, भोगी भोगीचं सगळं करायचं, काय काय करायचं अवघड आहे. झाला वेळ मिळाला तर सत्यनारायण करणार, नाहीतर मग नाही करणार, कारण सगळ्याच गोष्टी होणं शक्य नाही. झालं त्यातनं तर करायचंच, नाही झालं तर नाही. आणि मी ही मेहंदी लावते बघा मैत्रिणींनो डोक्याला, प्रेम दुल्हन लाल मेहंदी, काळी लावत नाही मी. लावते लय दाखवते मी काय घालते त्यात, काय घालत नाही मी यामध्ये. चहा पावडरचं पाणी जरा घालायचं, लिंबू घालायचा आणि आपले विटॅमिन ईची जी गोळी असते बघा कॅप्सूल, ती एक दोन घालायच्या आणि लावायचं. चांगले होतात केस. तरी पण माझे केस खूप विरळ व्हायला लागलेत अलीकडं. थंडीमुळे काय कोणास ठाऊक केस सगळी चालल्यात. काय पाण्यात केमिकल, तेलात केमिकल, खाण्यात बी केमिकल, कशाला डोक्याला केस राहतात. राहतील तेवढे राहतील, गेलेली गेले. <laughs> भांड्यावर केसावर भांडी येतात ती त्यांचा फायदा म्हणायचा. भांडी घेऊन ठेवायची ढीगभर. <laughs> कोणकोणतेही भांडी घेतात सांगा मला केसावर. आमच्या त्याने म्हणते तू केसावर भांडी घेऊ नकोस, केवढी भांडी घेऊन ठेवलंस, केवढी घेऊन ठेवलंस भांडी, एवढी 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 केवढी घेऊन ठेवलंस भांडी, घेऊ नकोस.
आता किती ते सांग की.
केस साठवू पण नको आणि घेऊ पण नको.
घरात दुसऱ्या पसाऱ्यापेक्षा भांडी जास्त आहेत.
ऐकलं का श्री काय म्हणालाय? घरात दुसऱ्या पसाऱ्यापेक्षा म्हणून भांडी जास्त आहेत. भांडी नसून चालतात का? भांडी लागतातच की.
आणि एवढे ट्रक भरा एवढा
ट्रक बरा एवढं म्हणजे तुलाच येणार की नंतर उपयोगाला ती.
काय एवढं मी काय आंघोळ करणार आहे पाय.
चला सुरुवात करूया निवडा निवडीला.